बॉलिवूडमध्ये पदार्पण करण्यासाठी अनेक जण धडपडत असतात. मनोरंजनाची सृष्टी अशी खास ओळख असलेल्या मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येने दरवर्षी कलाकार येतात. आपली ओळख व्हावी, आपला अभिनय मोठ्या पडद्यावर साकारता यावा यासाठी प्रत्येक जण हा झटत असतो. यातील काही जण अल्पावधीतच सिनेसृष्टीमध्ये लोकप्रिय होताना दिसतात. हे खरं आहे की त्यांचं उदाहरण बोटावर मोजता येतील एवढंच आहे. पण याच यादीतील सध्याचे लोकप्रिय नाव म्हणून कबीर सिंग फ्रेम अभिनेत्री कियारा अडवाणी आहे. कियाराने अतिशय कमी कालावधीमध्ये बॉलिवूडमध्ये तिची जागा निर्माण केली. तिचं फॅन फॉलोईंग सुद्धा जबरदस्त आहे. M S Dhoni, Kabir Singh, good news, Laxmi bomb, Indoo ki Jawani, Shershaah इत्यादी सिनेमांमध्ये तिने प्रमुख भूमिकेमध्ये काम केले. त्यानंतर तिने सिद्धार्थ मल्होत्रा सोबत लग्न केलं आणि नुकतीच कियारा चर्चेत आलीये ते तिच्या प्रेग्नन्सी अनाउन्समेंटमुळे. पण तिचा आतापर्यंतचा चित्रपटसृष्टीतला हा प्रवास इतका सोपा नव्हता. कियाराबद्दल जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. अभिनेत्री कियाराचा जन्म एकतीस जुलै एकोणीसशे ब्याण्णव रोजी मुंबईतल्या एका व्यावसायिक कुटुंबामध्ये झाला होता. कियाराचे वडील जगदीप अडवाणी एक मोठे उद्योगपती आहेत, तर तिची आई जेनेव्हिस जाफरी शिक्षिका आहे. तिच्या कुटुंबातले काही नातेवाईक हे फिल्म इंडस्ट्रीशी निगडीत आहेत. एवढंच काय तर कियारा अभिनेत्री जुही चावलाची भाची आहे हे सुद्धा बऱ्याच जणांना माहित नाहीये. कियाराने तिचं सुरुवातीचं शिक्षण मुंबईमधून पूर्ण केलं. कियाराच्या आजीने तिला तिच्या करिअरमध्ये कामाचा अनुभव वाढवण्यासाठी शिक्षक म्हणून काम करण्याचा सल्ला दिला होता, कारण तिला लहान मुलांना शिकवण्याची आवड होती. अभिनेत्रीने कुलाबा इथल्या अर्ली बर्ड स्कूलमध्ये शिक्षक म्हणून सुद्धा काम केलंय. इथेच तिची आई मुख्याध्यापिका सुद्धा होती. पडद्यावरील ही सुंदर अभिनेत्री आधी शिक्षिका सुद्धा होती. कियाराचं खरं नाव हे कियारा नाही हे ऐकून बऱ्याच जणांना विश्वास बसणार नाही, मात्र हे अगदी खरं आहे. बॉलिवूडमध्ये पदार्पण करण्यापूर्वी कियाराचं नाव आलिया अडवाणी असं होतं. नंतर बॉलिवूडमध्ये आल्यानंतर तिने तिचं नाव बदललं. तिने तिचं नाव हे सुपरस्टार सलमान खान याच्या सांगण्यावरून बदललं. याविषयी तिने स्वतः सांगितलं होतं की तिने सलमान खानच्या सांगण्यावरून आलियाचं कियारा असं नाव केलं. तिने तिचं नाव यासाठी बदललं कारण कियाराने पदार्पण करण्यापूर्वीच अभिनेत्री आलिया भटने बॉलिवूडमध्ये खास ओळख निर्माण केलेली होती, त्यामुळे तिने तिचं नाव बदलून कियारा असं केलं. एका मुलाखतीमध्ये बोलताना कियारा अडवाणीने सांगितलं होतं की अभिनेत्री प्रियंका चोपडा आणि रणबीर कपूर यांच्या अंजाना अंजानी हा चित्रपट तिला खूप आवडला होता. या चित्रपटात प्रियंकाच्या पात्राचं नाव सुद्धा कियारा आहे. अभिनेत्रीने सांगितलं की ती प्रियंकाच्या या नावामुळे खूपच प्रभावित झाली आणि म्हणून तिने हे नाव स्वतःसाठी निवडलं. अशा प्रकारे बॉलिवूडमध्ये येण्यापूर्वी आलियाची कियारा झाली. कियाराने दोन हजार चौदा मध्ये प्रदर्शित झालेल्या फगली या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं, परंतु तिच्या पदार्पणातील या सिनेमाला फारसं काही यश मिळालं नव्हतं, त्यामुळे तिला म्हणावी तशी प्रसिद्धी सुद्धा मिळाली नाही. या सिनेमाचं दिग्दर्शन कबीर सदानंद यांनी केलेलं होतं. दोन हजार सोळा मध्ये रिलीज झालेल्या M S Dhoni the untold story या चित्रपटातून कियाराला खरी ओळख मिळाली. या सिनेमात तिच्यासोबत दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूत आणि अभिनेत्री दिशा पाटणी होते.
हा चित्रपट भारताचा महान क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनीच्या आयुष्यावर आधारित होता. या सिनेमातून तिला खरी ओळख मिळाली. या सिनेमातील तिच्या भूमिकेचं चांगलंच कौतुक झालं होतं. यानंतर तिने काही सिनेमांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका सुद्धा साकारल्या. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये रिलीज झालेल्या कबीर सिंग या चित्रपटाने तिच्या करिअरला वेगळीच कलाटणी दिली, कारण हा सिनेमा सुपरहिट होता. या सिनेमामध्ये तिच्यासोबत अभिनेता शाहिद कपूर प्रमुख भूमिकेमध्ये होता. या सिनेमानंतर कियाराने मागे कधीच वळून पाहिलं नाही. कबीर सिंग नंतर तिचा आणखी एक सिनेमा सुपरहिट झाला. या सिनेमाचं नाव होतं गुड न्यूज. या चित्रपटात तिच्यासोबत अभिनेता अक्षय कुमार, करीना कपूर खान आणि दिलजीत दोसांझ हे कलाकार प्रमुख भूमिकेमध्ये होते. तिने लव्ह स्टोरीज गिल्टी या वेब सिरीज मध्ये सुद्धा काम केलंय. इथेही तिच्या अभिनयाचं कौतुक झालं. कियाराचा शेरशाह हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यातल्या तिच्या आणि अभिनेता सिद्धार्थ मल्होत्राच्या कामाचं सर्वांनीच कौतुक केलं. सिद्धार्थ आणि कियारा यांची जोडी या सिनेमामध्ये पहिल्यांदाच एकत्र काम करत होती. यानंतर त्यांच्या अफेअरच्या चर्चा सुरू झाल्या आणि त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊन त्यांनी लग्न सुद्धा केलं.